नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज तुम्ही केला असेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे. पण ज्या महिला अर्ज केल्या आहेत त्या काही महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहेत, काही महिलांचे डिसअप्रूव्ह झाले आहेत आणि काही महिलांचे इन रिव्ह्यूमध्ये आहेत, तर काही महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. आता ज्या ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहे त्यांनी काही करण्याची गरज नाही, परंतु एक काम तुम्हाला करायचं आहे. ते काम म्हणजे काय करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जी माहिती तुमच्यासाठी देण्यात आली आहे ती माहिती कोणती आहे याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, भरपूर महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून भरले आहेत. काही महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहेत, काहीचे पेंडिंग आहेत, तर काही रिव्ह्यूमध्ये आहेत, काही महिलांचे डिसअप्रूव्हल झाले आहेत. आता ज्या ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहेत त्यांनी काही करण्याची गरज नाही, पण त्यांनी एक काम करा, ते म्हणजे तुमचं खातं डीबीटीला लिंक आहे का ते चेक करायचं आहे. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे, हे पैसे थेट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. जेव्हा नारी शक्ती दूत ॲपमध्ये जेव्हा तुम्ही अर्ज केला असेल त्यामध्ये असं विचारलं होतं, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का, तर काही महिलांनी होय केला आहे, तर तुमचं खातं डीबीटीला लिंक आहे असं समजून घ्या. आता डीबीटीला तुमचं कोणतं खातं लिंक आहे, तुम्ही फॉर्म भरताना जी बँक डिटेल्स दिली आहे तेच खातं डीबीटीला लिंक आहे का दुसरं खातं लिंक आहे हे सुद्धा समजून घेणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं अधिकृत पोर्टल आहे. ह्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पात्र महिलांना दर महिना पंधराशे रुपये असा आर्थिक लाभ डीबीटीद्वारे देण्यात येणार आहे. जो खातं आधारला लिंक आहे त्या खात्यावर पैसे येणार आहेत. पात्रतेमध्ये पण पाहू शकता, लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे असा या ठिकाणी उल्लेख आहे आणि जी आर मध्ये पण सांगण्यात आलेला आहे. आता तुमचा अर्ज अप्रूव्हल झालाय, पण तुमच्या आधारला जे काही बँक खातं आहे ते लिंक आहे का हे पाहणं गरजेचं आहे. ते पाहण्यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in.
सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. Log in with Aadhaar and O T P, तर या लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. जर कॅप्चा समजत नसेल तर तुम्ही इथे रिफ्रेश करून दुसरा कॅप्चा पण पाहू शकता. तर इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्याच्या नंतर इथे तुम्हाला log in with O T पीवरती click करायचं आहे. Log in with O T पीवरती click केल्याच्या नंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी कॉपी करून घ्यायचा आहे किंवा लिहून ठेवायचा आहे आणि इथे पेस्ट करायचा आहे किंवा टाकायचा आहे. आणि ओ टी पी टाकून झाल्याच्या नंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. इथे एक ऑप्शन दिसेल bank seeding status, click here to find your bank seeding status, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. Congratulations, your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे तुमचं या ठिकाणी आधार मॅपिंग झालेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट दिसतील आणि ज्या बँकेला तुमचं आधार मॅपिंग आहे त्या बँकेचं नाव दिसेल आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसेल आणि तुम्ही लास्ट अपडेट कधी केलेला आहे ते तारीख दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की तुमचं आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला मॅपिंग आहे. तुमचं आधार ज्या बँक खात्याला मॅपिंग आहे त्याच बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. ज्यांचं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह नाही त्यांनी बँकमध्ये जाऊन dbt मॅपिंग करून घ्यायचं आहे. तर आशा करतो माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.